आता चुकी नेमकी कोणाची? मी जॉबवरती असताना मला कॉल आला की तुमचं पार्सल आलेलं आहे. आता मिस्टरही घरी नव्हते, मीही घरी नव्हती, म्हणून आम्ही एका शॉपवरती ते पार्सल ठेवायला लावलं आणि पार्सलवाल्याला ऑनलाईन पेमेंट करून आणि आम्ही जॉबवरून येत असताना ना पाऊस चालू होता. बाईकवरती असल्यामुळे रायबा गाडीवरती झोपी गेलेला होता. मग गाडी तिथं थांबून दुकानाच्या साईडला आणि गाडीवरून न उतरता तसंच दुकानदाराकडून पार्सल घेतलं. आता पार्सल हातामध्ये घेताच मनामध्ये डाऊट आला की आपण जे ऑर्डर केलं आहे ते स्क्वेअर शेपमध्ये येणार आहे आणि हे रेक्टँगल बॉक्स कशासाठी? पण तरीही विचार न करता घाई गर्दीमध्ये ते बॉक्स घेतलं गाडीवरतीच आणि घरी आलो. पाऊस चालू असल्यामुळे काहीच बघितलं नाही. आता घरी आल्यानंतर पण एक्साइटमेंट एवढी राहते की अनबॉक्सिंग करण्याची काही आणल्यानंतर. तर रायबा गाडीवरती झोपलेला असल्यामुळे लगेच त्याला झोपवलं आणि मी साडी चेंज केली, साडी ओली झाल्यामुळे. तर मग लगेच बॉक्स खोलण्यासाठी घेतला. आता एवढं बरं झालं की एका साईडने बॉक्स ओपन केला. आता बॉक्स ओपन केल्यानंतर मध्ये बघते तर जेंट्स हेअर ट्रिमर होतं. आता खूप मोठी मिस्टेक झाली माझ्याकडून. माझ्या मनामध्ये शंका आली तरीसुद्धा मी एकदा तपासून घेतलं नाही की बॉक्सवरती पार्सलवरती कुणाचं नाव आहे काय. मग नाव वगैरे चेक केलं आणि तसंच दुकानामध्ये गेलो आणि त्या दुकानदाराकडे ते पार्सल दिलं आणि आमचं जे पार्सल होतं ते घेऊन घरी आली मी. आता घरी आल्यानंतर ना मी लाईट लावलेला होता व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर प्रॉब्लेम असा होता, रायबा झोपलेला होता, त्याला लाईट सहन नाही होत. म्हणून मी म्हटलं, मी सारखे सारखे त्याच्याकडे बघत होते, तो उठतो की काय, उठतो की काय. तर रायबासाठी आता रायबाची स्कूल सुरू झालेली आहे म्हणून छान असा टिफिन घ्यावा म्हटलं. तर हा टिफिन मी ऑनलाईन ऑर्डर केलेला होता, ज्यामध्ये एक खालच्या साईडला मोठं कंपार्टमेंट आहे, त्याच्यानंतर वरच्या साईडला तीन छोटे छोटे कंपार्टमेंट्स आहेत. कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त आहे. एक स्पून आहे आणि एक फोर्क आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची पाणी बॉटल शेअर केली शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, ती पण तुम्ही पाहू शकतात. आता रायबाला पण ना उठल्यानंतर हा टिफिन दाखवला तर रायबाला पण टिफिन खूप आवडला. आता माझ्या एका छोट्याशा चुकीमुळे ना माझ्याकडून ते पार्सल ओपन झालं होतं, पण मग मी पूर्ण काही ओपन नाही केलं. बरं झालं व्यवस्थित एका साईडलाच कट करून मध्ये चेक केलं आणि तसंच आहे तसं पार्सल मग मी त्यांचं रिटर्न करून दिलेलं आहे. तर पुन्हा अशी मिस्टेक नाही होणार, कारण एकदा झालेली मिस्टेक माणूस पुन्हा पुन्हा करत नाही. फक्त माझ्याकडून एवढंच चुकलं की मी घरी आल्यानंतर तरी त्याच्यावरती नाव चेक केलं पाहिजे होतं. माझ्या मनात शंका आली होती की हे पार्सल माझं नाहीच आहे म्हणून, पण मी चेक नाही केलं. आता जे झालं ते त्याला आपण काही नाही करू शकत, पण पुन्हा अशी मिस्टेक कधी होणार नाही एवढी तर मी गॅरंटी घेते. तुमच्याकडून अशी काही मिस्टेक झाली का कमेंटमध्ये नक्की सांगा. असं टिफिन पाहिजे असेल तर मी टॅग करते, तिथून चेकआउट करू शकता.